हिवरा रोशनगाव मधील वंचित बहुजन आघाडी शाखा अध्यक्ष राजू पाडमुख यांच्यासोबत हिवरा रोशनगाव मधील पुजारी किसन राठोड यांनी सांगितले, तपेश्वर मंदिराला जाणारा रस्ता कोणीही डांबरीकरण करून देत नाही. इथे जाण्यासाठी तिथे गावकरी लोक कसे जाणार? तिथे अपघात होण्याची शक्यता आहे. किसन राठोड यांची प्रतिक्रिया बघूया.
आमच्या गावाचा असा प्रश्न आहे, रस्त्याची खूप अडचण आहे. तो आता कमीत कमी आमच्या पिढ्या पिढ्या चाललेल्या आहेत तोपर्यंत आतापर्यंत रोडचं काम तिथं झालेलं आहे. थोडंसं रोडचं काम होतं, अजून बंद करून टाकते. थोडं काम होतं, बंद करून टाकते. आता जाण्याची एवढी अडचण आहे तिथं, पाण्यामध्ये गाड्या जात नाही, म्हाताऱ्या माणसाला जाता येत नाही तिथून. खूप पाणी साचतं जागी जागी, खड्डे खुड्डे भरलेले राहते. अभ्यास कसे करणार तिथं जाऊन लोक? प्रत्येक महिन्यामध्ये आता दर सोमवारी तिथं कमीत कमी हजार दोन हजार पब्लिक राहते. रस्त्याला खूप अडचण आहे. एखादं वाहन जर आलं तर कमीत कमी पाय घसरायला भेवसुद्धा वाटत दुईकडून नाले थोडे थोडे, एवढी खूप अडचण आहे.
तुमचं नाव सांगा.
किसन मुरली राठोड, पुजारी.